नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की टेस्ट ट्यूब बेबी समुपदेशन म्हणजे काय आणि नवीन कायद्याप्रमाणे समुपदेशन सगळ्या पेशंटसाठी का आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी हे म्हणजे आपण कृत्रिमरित्या गर्भ तयार करतो आणि गर्भ तयार केलेला जो आहे तो आईच्या गर्भकोशामध्ये घातल्यानंतर 9 महिने गर्भधारणा राहते. आता हे जे तंत्रज्ञान आहे हे अतिशय जरी आधुनिक असेल, ॲडव्हान्स्ड असेल, न्यू जनरेशन असेल, तरी बऱ्याच पेशंटला, त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा ह्या बाबतीत अनेक शंका असतात, ज्या रेग्युलर कन्सल्टेशनमध्ये सगळ्या सरसकट शंकांचं निरसन होईल असं नाही. म्हणून नवीन ART 2022 जो कायदा आला आहे भारतामध्ये, ज्याला ART law म्हणायचं, त्या कायद्याअंतर्गत जे क्वालिफाईड IVF मध्ये असलेले समुपदेशक किंवा काउन्सिलर्स जे असतात ते पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांशी बोलतात, त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या सोडवतात, कुठल्या मनात शंका असतील त्या कुठल्याही असू शकतात, म्हणजे मेडिसिन रिलेटेड किंवा आर्थिक शंका असतील किंवा कुठल्याही दृष्टिकोनातनं ज्या शंका असतील त्या शंकांचं निरसन करण्यासाठी प्रत्येक टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये नवीन कायद्याप्रमाणे समुपदेशक नेमलेले असतात आणि हे समुपदेशकांचा जो रिपोर्ट आहे तो पेशंटच्या फाईलला लागणं अनिवार्य आहे. त्यामुळे IVF counselling हे एक नवीन गोष्ट आहे आणि ती पेशंटनी आणि नातेवाईकांनी करून घेतली पाहिजे, कारण त्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या शंका आहेत त्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला ह्या प्रोसेसला सामोरे जायला एक वेगळं धैर्य ह्या समुपदेशनाने नक्कीच मिळू शकतं. धन्यवाद.